नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनल. मित्रांनो, अचानक लाखो भीमसैनिक एकत्र आलेत आणि त्यांच्या बंदोबस्तासाठी हजारोमध्ये पोलीस तैनात करण्यात आलेत. तर नेमकं का घडलंय, कुठं घडलंय, संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, मध्य प्रदेशमधील ग्वालियर हायकोर्टामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसविण्याचं ठरलं होतं. परंतु त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसणार हे ऐकल्यानंतर मनुवादी लोकांच्या पोटामध्ये दुखायला लागलं, त्यांच्या अंगामधील किडे वळवळ करायला लागले आणि त्यांनी त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा विरोध करायला सुरुवात केलं. परंतु जेव्हा ही गोष्ट ज्या भीमसैनिकांच्या लक्षात आली तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन उपोषण करायला सुरुवात केली आणि आम्ही कायद्यानेच या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवू असं म्हणत त्या ठिकाणी भीमसैनिक जमले. परंतु त्यानंतर ज्या व्यक्तीने ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला विरोध केला होता तो काही एका इंटरव्ह्यूमध्ये एका न्यूज न्यूज चॅनलला बोलत असताना म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गंदा आदमी था. आणि त्याच्या या वक्तव्यानंतर संपूर्ण देशभरातील भीमसैनिक मोठ्या प्रमाणात तापले आणि त्यानंतर मध्य प्रदेश ग्वाल्हेर या ठिकाणी लाखोच्या संख्येने भीमसैनिक गेले आणि त्यांनी त्या ठिकाणी आंदोलने उपोषण करायला सुरुवात केली आणि त्यांच्या बंदोबस्तासाठी हजारोमध्ये पोलीस त्या ठिकाणी तैनात करण्यात आले होते. परंतु भीमसैनिकांनी सांगितले, जोपर्यंत त्याला दणका देणार नाही तोपर्यंत आम्ही माघारी फिरणार नाही. तर तुमचं याबद्दल काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.